हॅलो, नमस्कार. मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. छान असे पांढरे शुभ्र कपडे घालून आम्ही तयार झालो होतो, कारण आज आहे 26 जानेवारी. तर आमच्या सोसायटीमध्येच इथे क्लब हाऊसच्या समोर ध्वजारोहण होणार होतं, त्यासाठी आम्ही इथे आलो आणि सगळी अशी पब्लिक आली होती. सगळेजण छान तयार होऊन आले होते. जसं की आपल्या फ्लॅगचे कलर आहेत पांढरा, हिरवा आणि केशरी, तर सगळ्यांनी तशा पद्धतीने कपडे घातले होते. छान असं डेकोरेशनसुद्धा तुम्हाला दिसत असेल. आणि फायनली जे प्रमुख पाहुणे आले होते त्यांच्या हस्ते फ्लॅग होस्टिंग झालं आणि सर्वांनी छान टाळ्या वाजवल्या.
जेव्हा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन किंवा 15 ऑगस्ट इंडिपेंडन्स डे असतो, तर तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि हे सगळं ना लहानपणीची आपल्या आठवण करून देतं. लहानपणी तर खूप आपण आवडीने म्हणजे उठायचं लवकर, आदल्या दिवशी सगळी तयारी असायची कपड्यांचीही. तसंच आता मी पण इथं केली होती. आणि लहानपणीच्या ह्या आठवणीनं खरंच खूप जेव्हा हे पाहतो ना गोष्टी, तर आठवणी ताज्या होतात आणि खूप छान वाटतं, एकदम प्रसन्नसुद्धा वाटतं. तर अशा पद्धतीने आमच्या इथे पण हे सेलिब्रेशन झालं आणि आम्हीसुद्धा त्यामध्ये पार्टिसिपेट झालो. लवकरच सकाळी उठून सगळी तयारी केली होती. नाश्ता वगैरे सुद्धा आम्ही पटकन करून आलो होतो, कारण नंतर भरपूर वेळ लागतो. जसं की बघा इथे पहा, प्रमुख पाहुण्यांचे भाषण असतं, त्यानंतर मग काही डान्ससुद्धा असतात आणि यामुळे भरपूर वेळ जातो. तर लहान लहान मुलं असतात, खूप छान पद्धतीने डान्स करतात. तर असे भरपूर काही डान्स झाले, पण मी ही थोडीशी तुमच्यासोबत झलक शेअर करत आहे.
तुम्ही पण
अशा पद्धतीनेच छान पार्टिसिपेट केलं असेल आणि छान असा हा उत्सव सेलिब्रेट केला असेल, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मग आम्ही सगळे कार्यक्रम करून घरी आलो. तर शेवटी अशा प्रकारे घोषणा दिल्या आणि प्रदीपचं ऑफिस होतं त्यामुळे ते ऑफिसला निघून गेले. मग थोडंसं नंतर स्वयंपाक वगैरे बनवून मी जेवणसुद्धा करून घेतलं. आणि त्यानंतरची ही जी तुम्हाला वेळ दिसत असेल तर ही संध्याकाळची वेळ आहे. तर मी आज गाजराचा हलवा बनवणार आहे. 2-3 दिवसांपासून चालू होतं की गाजराचा हलवा बनवायचा आहे, गाजराचा हलवा बनवायचा आहे, पण त्याला काही मुहूर्तच लागत नव्हता, कारण म्हटलं की कुठला तरी असा दिवस येईल त्या दिवशी बनवता येईल. आणि आज म्हटलं की 26 जानेवारी आहे आणि सुट्टीचा पण दिवस आहे, तर गाजराचा हलवा बनवूयात. पण प्रदीप ऑफिसला गेले होते आणि नंतर ते संध्याकाळी म्हणजे दुपारपर्यंत आले होते. थोडा वेळ त्यांना ऑफिसला बोलवलं होतं. तर मी आज थोडासा वेगळ्या पद्धतीने गाजराचा हलवा बनवणार आहे. मी याआधी जेव्हा केव्हा गाजराचा हलवा किंवा कुठला पण हलवा बनवला असेल त्यामध्ये मी खव्याचा वापर केलेला आहे, पण मी आज खवा न घालताच गाजराचा हलवा बनवणार आहे. आणि बरेच दिवस झालं चालू होतं, तर गाजरं पण थोडीच होती, त्यामुळे म्हटलं एवढ्यासाठी कुठे खवा आणणार. आणि माझ्या मम्मीने सांगितलं की विदाऊट खवा पण एकदा करून पहा, खूप छान लागतो आणि टेस्टी तर लागतोच लागतो. तर त्यामुळे मी आज तसाच बनवणार आहे. तर जेव्हा आपल्याकडे जास्त गाजरं असतात तर तेव्हा आपण तो उकडून गाजराचा हलवा बनवतो. तर मी आज पहिल्यांदाच म्हणजे तसा उकडूनच गाजराचा हलवा बनवणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला जे दिसत असेल तर तेवढेच गाजरं आहेत, खूप कमी आहेत, म्हणजे पाव किलो तो अर्धा किलोच्या जवळ असतील, काही जास्त गाजरं नव्हती. तरी पण मी आज हलवा जो बनवणार आहे तर तो उकडूनच बनवणार आहे, कारण उकडलेलं तसं तर कुठलंही पदार्थ चांगलाच असतो, आपल्या शरीराला खरंच खूप फायदेशीर ठरतो. म्हणून म्हटलं चला अशा पद्धतीनेच आज बनवूयात. तर डायरेक्टली आता मी आता सगळं साल वगैरे काढून झाल्यानंतर याचे थोडेसे मोठे मोठे काप करून एका कुकरमध्ये उकडण्यासाठी ठेवणार आहे. आणि मी स्वतः पाहणार आहे टेस्ट करून की कसा होतोय काय होतोय, म्हणजे नेक्स्ट टाइमपासून करायला. तर सांगते की बनवायच्या आधीच खूप छान हलवासुद्धा झाला होता आणि आमच्या टियाने तर खरंच खूप आवडीने खाल्ला. तिने रात्री तर जेवण पण नाही केलं, फक्त हलवाच खाल्ला. तिला एवढा हलवा आवडला आणि थोडाच हलवा असल्यामुळे एका दिवसातच संपला. एका दिवसात म्हणण्यापेक्षा एका तासात जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. एका तासामध्ये सगळा हलवासुद्धा संपला, तर एवढा छान झाला होता. तर ज्यांनी कोणी उकडून गाजराचा हलवा बनवलेला नाहीये तर तसा बनवू शकता, कारण भरपूर जर गाजरं असतील तर खिसण्यासाठी भरपूर वेळ जातो आणि पटकन जर हलवा आपल्याला बनवायचा असेल तर अशा प्रकारे आपण हलवा बनवू शकतो. थोडंसं मी पाणी इथे गरम करायला ऑलरेडी ठेवलं होतं आणि आता याच कुकरमध्ये मी सगळे गाजर टाकून घेत आहे. माझ्याकडचं जे छोटं कुकर आहे तर ते ऑलरेडी ऑक्युपाय होतं, त्याच्यामध्ये मी खिचडी ऑलरेडी म्हणजे रात्रीचा स्वयंपाक झालाच होता, त्यामुळे थोड्याच गाजरांसाठी मला मोठा कुकर लावावा लागला. आणि मी तिकडे कुकर वगैरे लावत होते, या सगळ्या गोष्टी चालू होत्या तोपर्यंत जो तुम्हाला वर छोटा टेडी दिसत आहे टियाने खाली घेतला होता आणि त्यावर पाणी ओतत होती, म्हणजे त्याला आंघोळ घालत होती, असं तिचं चालू होतं.
रेड कलरचा तर तो ती
तर इथे सगळं पाणी सांडलं होतं, ते पाणी पण पुसून घेतलं. खाली पण बघा म्हटली की मला खिचडी दे, म्हणून मी खिचडी दिली तिला. तर सगळं सामान वगैरे काढून बसली आणि खिचडी तर काही तिने खाल्लीच नाही. तर इकडे माझं नंतर कुकरला शिट्ट्या करून झाल्या, 3-4 शिट्ट्या केलेल्या आहेत मी आणि एकदम मऊ असं शिजवून घेतले. आणि आता सगळं हे मी थोडंच असल्यामुळे हाताच्या साहाय्याने काढते, नाहीतर डायरेक्टली तुम्ही मोठी आपल्याकडे जी कुठली चाळणी असते तर त्याने पाणी गाळून घ्यायचं. तर आता कुकर पण धुवायला टाकला आणि आता छान असं कढईमध्ये गाजराचा हलवा बनवून घेणार आहे. तर आपलं जे पोटॅटो स्मॅशर असतं, आपण पावभाजी वगैरे बनवतो, तर त्या स्मॅशरने मी आता हे सगळं स्मॅश करून घेते. हा एका मिनिटामध्येच होतं, याला खूप वेळ लागत नाही, कारण खूप छान असं गाजर शिजली होती आणि आता छान हलवा होईल अशी आशा होत होती. आणि खरंच हलवासुद्धा पण छान पण झाला, म्हणजे मी खाल्ला, टेस्ट केला तर खूप छान लागला, मला तर आवडला. तर यामध्ये मी आता तूप घालणार आहे. सगळ्यात आधी थोडंसं 1 चमचा तूप घालते आणि तूप लगेच विरघळतं, कारण कढई आधीच गरम करायला ठेवली होती. तर तूप विरघळलं की लगेच यामध्ये मी जे गाजर स्मॅश करून घेतले तर ते गाजर यामध्ये घालायचं. यासाठी आपल्याला आधीच जे ड्रायफ्रूट्स असतात ते कट वगैरे करून घ्यायचे, पण मी काही ड्रायफ्रूट्स कट केलेले वापरले नाहीत आणि माझ्याकडे जास्त कुठले काही ड्रायफ्रूट्स पण नव्हते, फक्त माझ्याकडे बदाम होते, तर मी त्याचाच याच्यामध्ये वापर केला आहे. पण 3-4 प्रकारचे जर ड्रायफ्रूट्स असले ना तर हलव्याला पण अजून एक वेगळी टेस्ट येते आणि दिसायला पण लुक त्याचा छान दिसतो. पण माझ्याकडे जे काही होतं त्याच शिल्लक गोष्टींमध्ये या सगळ्या गोष्टी मी बनवत आहे आणि तेच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. कारण जसं मी आधीच सांगितलंय की गाजर कमी होते, काही खूप जास्त नव्हते आणि त्यामुळे जास्त दिवस काही ठेवण्याचा प्रश्न येत नव्हता. एका दिवसातच, एका तासातच आमचा गाजराचा हलवासुद्धा संपलेला आहे. तर आता याला ऑलरेडी शिजवल्यामुळे जास्त शिजवायची गरज पडत नाही. तर थोडंसं मी दूध घातलं आणि दुधामध्ये एक 5 मिनिटच मी फक्त शिजवायला ठेवलं, कारण दूध त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स व्हावं.
तर अशा प्रकारे 5 मिनिट झाल्यानंतर
तर मी इथे बदाम घेतलेले आहेत, 5 ते 6 बदाम होते माझ्याकडे, ते सगळे बदाम घेतलेत आणि मी खिसणीच्या साह्याने खिसून घेते, जी छोटी खिसणी असते. तर याचे आपण मोठे मोठे काप करून थोडेसे फ्राय करून पण घेऊ शकतो, पण मी अशा पद्धतीनेच बनवत आहे. थोडंसं आज वेगळं बनवणार आहे, त्यामुळे मी असं बनवत आहे. तर इकडे दूध टाकल्यामुळे तिथे पण मध्ये मध्ये पाहत होते की म्हणजे खाली कढईला चिटकू नये म्हणून, कारण या कढईला कसं थोडंसं त्याचं मधली कलई ती निघालेली आहे, त्यामुळे लगेच चिटकतं. तर अशा प्रकारे माझं इकडे चालू आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी साखर घातली. तर साखरच्या ऐवजी कधीतरी गूळ पण वापरावा वाटतो, पण गूळ अजून तर काही मी ट्राय केलेला नाही आहे, पण बघू कधीतरी ट्राय करेन आणि कसं होईल ते पण सांगेन. मग तर त्यानंतर तर चला आज कुठली तरी गोड पदार्थ झाला बनवून आणि चाललं होतं की आज बनवायचा उद्या बनवायचा, फायनली बनवलेला आहे. आणि अशात काय माहिती काय होते, गोड पदार्थ खाण्याची भरपूर अशी इच्छा होती. काही पण जेवण वगैरे झालं की सारखं गोड खावंसं वाटते आणि मला वाटते सवय लागली ना त्यामुळे तर ते जास्तच होत असेल. तर इथं साखर दूध घातल्यामुळे थोडंसं अजून पाणी म्हणजे त्याच्यात पाणी सुटतं आणि ते मग मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो, तर अजून 5 मिनिट ठेवावा लागतो. सगळं पूर्ण मिक्स झाल्यानंतर मी सगळ्यात शेवटी जे ड्रायफ्रूट्स बारीक केलं होतं तर ते ड्रायफ्रूट्स घालून घेतलं आणि 1-2 मिनिटासाठी परत अजून ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपला फायनल गाजराचा हलवा बनवलेला आहे. तुम्हाला पण आवडला असेल, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आजचं आमचं हे रुटीन कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.